नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आज आमच्या मंडळाची पार्टी आहे, जय हनुमान क्रीडा मंडळाची. खूप दिवसानंतर आज पार्टीचा प्लॅन झालो हा, पण पावसाचा पण आगमन जोरात हा. आम्ही चाललो गाडीमध्ये आहो. आम्ही एवढे जर पाठीमागे आहो, हे बघा फुल धमाल. आणि पोरं पिंटू आहे ड्रायव्हर इकडे आणि इकडे प्रथमेश पाताडे. आम्ही पहिले पुढे चाललो आहो. आमका थोडीशी लेट झाली, आमका साडे अकरा वाजले आहेत, पण आता आम्ही जागेवर पोहोचणार आहोत. अं, पार्टी आमच्या भाभीवर, एक भाभी म्हणून स्पॉट हा. चला तर मग तिकडे भेटूया आपण डायरेक्ट.
धाबी पण धाबी पाणी ना त्याच्या असं पुन्हा उडला ना, असं भी- भी- भीती वाटतं मला डोळ्यात बाहेर बसून.
तर आम्ही आता कसे बसे पोहोचला इकडे. तर अं, त- तंबू मारू चालू केला. हे बघा, हे बघा, आता जस्ट पोचला, एक वाजलो. स्पॉटला पोचला एक वाजता, पण इकडे गाडी फसता, पाऊस असल्यामुळे ना गाडी फसता इकडे हळूहळू, त्याच्यामुळे आम्ही हळूहळू लाव. कशी पोचला आता ताडपत्री बांधून घेतला.
वॅगनर आणून पाहिजे मला ते डोक्यात आणूचे लागत.
चिकनचं काम नारकाला दिलेला आणि कांदे बारीक करता होतो. आणि इकडे आम्ही जरा अजून जरासं वर होऊसाठी इकडे संकेत आणि इकडे ट्राय हळू पोरगे जमले आहेत.
हळूहळू जमले आता, फास्ट नाही.
फास्ट आहे ना, हळूहळू जमतात, हळूहळू जमतात ना.
हळूहळू जमतो, पाणी जसं लागतं तसं बाहेर बाहेर येतं.
हा, आता इकडे वाटाप टाकता र- म्हणजे रसो आता होय, एक कट इलो की रसो होय, सगळे एन्जॉय करणार, रसो पिणार सुरुवातीकच एकदम मस्तपैकी. हा, ते बघा. आणि इकडे शुभम देसाई इकडनं येतात, हे बघा, फुल एन्जॉय, फुल एन्जॉय.
येणार ना रे.
ती बॉटल सरळ लाव, ती बॉटल सरळ लाव, तू पाणी पडता बाहेर पडता.
ग्रेव्ही होणारच ना. त्या तुका बस तसंच काय ते
तुफानी गर्दी आता, सगळे पोरगे आता जवळजवळ येतात, चालू हा. इकडे सगळे पोरगे येले, धमाल येणार आहे इकडे.
हे ठेवलं.
ए प्रफुल, खाऊन ये, खाऊन ये परत.
हे ह्या दे ना, ड्रोन आण, ड्रोन आण.
हे रसो प्रफुल आता परफेक्ट एकदम ओके मध्ये. कसं आहे, एकदम जबरदस्त,
क्वालिटी क्वांटिटी एक नंबर.
गाडी हातात.
फुल एन्जॉय हा पावसात. आज पाऊस पण खूप, आज दोन तीन दिवस सलग पाऊस हा, त्याच्यामुळे जरा गाडी बिडी जरा प्रॉब्लेम होता, पण बाकी सगळं एन्जॉय आहे, फुल एन्जॉय.
तिकीट बिकीट बरोबर एक नंबर. वैभव एक नंबर हा.
बाकी सब ठीक आहे, ओके. पिंट्या ओके ना?
भडका नाही.
मी काढतोय ना, तू दे, दे, हातात नाही घेऊ.
चिकन धुवून माझ्याकडे काम दिले नाही, चिकन वगैरे धुवून आता चालू हा. आता आम्ही पहिला ना पहिलं काम ना माहेर दिले नाही चिकन धुवचा. आता चिकन धुतोय मी बरोबर. चिकन पहिला फोडणी टाकणार, नंतर मटन टाकणार. चला तर मग. आणि इकडे आता फोडणी द्यायचं काम चालू आला. मटन धुतलेला.
ए सुहास गाणं म्हणे यार.
हे पाणी काढ मटणातला, पाणी काढ.
रसो घालो चिकन ग्रेव्ही, चिकनची फोडणी दिलेली आहे.
मटन
मोठे ह्या दे, पैसे पैसे दे, या उतरते ये ये भाऊ, तुझा घे घे, हो झाला.
फुल चर्चा आमच्याकडे सोमवार या माझा मटन झालं तिकडे उतर.
या उचल, या उचल.
तो या टोप धुवून घे, टोप धुवून घे.
काय वाटतं, खूप दिवसानंतर पार्टी आपली, कसं वाटतं तुका? का माहीतच नाही या पिशवीत दुसरा मटण होता, त्याका अर्धाच माहीत पडला होता. हे खतरनाकच जाणार कर. काय नाही, छोटी छोटी बातें होती जाती.
अरे किलो काय रांडेच्या एवढं बरं किलो वाटतं.
आता काय टाकतं मसालो? आता नाही जाऊन येणार कधी?
कोण गेला का वया कोणा का? आता मटण फक्त फोडणी टाकू जा, बाकी काय सगळे ओके मध्ये आहे.
सातशे रुपये असते.
एक किलो.
आता इकडे मटण एक बिस्लेरी आम्ही वापरतो.
तुका ह्या की ह्या काय हो?
बिस्लेरी क्वालिटी आहे मंडळाची आमच्या. बिस्लेरी आम्ही पाणी वापरतो बघा, बिस्लेरी सगळा पाणी आहे, कारण का आमच्याकडे क्वालिटी लागता, क्वांटिटी नाही.
तुझी कृपा आहे आमच्या,
क्वालिटी यावंच लागतंय, यावंच लागतंय.
तुझी कृपा रे. लकी कोण तूच.
मंडळ स्ट्रॉंग असल्यामुळे आमचा काय प्रॉब्लेम नाही आहे सगळ्या. होय होय सगळं. आता इकडे जग वाढ चालू केलेलं आहे. इकडे बघा, जग वाढचा कार्यक्रम चालू झाला.
सोन्या,
आता इकडे मटनवाले आहेत, हे सगळे मटनवाले आहेत. आम्ही थोडा लेट बसणार आहोत. आणि इकडे चिकनवाले आहे बघा. आणि परशेक दिल्याने सिलेंडर टाकूचं काम दिलेलं आहे.
सरपंच डायनिंग टेबल आहे सभाग.
हा ठीक आहे, पिया. हे मोठं फोकलँड आहे, उत्तर गावठीचं फोकलँड आहे.
कांदा लिंबू सगळा घेतलाय मी.
स्वतः हातात घेतला ना, म्हणजे त्याका नंतर कॉलला भेटणार नाही म्हणून. चला आता जेवण वाढ चालू केला. इकडे एन्जॉय चालू आहे, बाकी इकडे एन्जॉय चालू आहे. ते तुमका नंतर हळूहळू दिसत तुमका एक एन्जॉय बघा, डान्स बघा काय हा कडक मध्ये डान्स आहे बघा. हा सिद्धूचा म्हणतो. ओके ओके
सिद्धू ह्यो बकासूर बाई जर ह्यो जेवलो तर वेगळं टोप मागवा दुसरं आणि त्याच्याबरोबर ह्यो बघ, अरे ह्यो पण हा, ह्यो बघ, ह्यो ह्यो हे दोघे त्यांच्या जेवलं तर पार्टी काय शिल्लक का?
ओके, काय करा काय करा दिसत नाही. हा ओके ओके, नाही बघूया आता, जेवून दे पहिला, जेवून जेवून दे पहिले, नंतर बघूया आपण. चल ओके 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 ओके, ठीक आहे, नक्की नक्की नंतर ओढू घेऊया.
आपल्या या गाडीत बस, आपण वडात घेऊन जाऊया.
चल हा डान्स पण बघ काय हिपहॉप.
हा, जेवण एक नंबर आहे सगळे. आता जेव बसले सगळे. होय, आता बसणार आपण.
वैभव, रस्ता कसा आला?
बाकी कसं आहे? ओके जेवण. बाकी मटन बिटन कसं आहे?
हे मटण आहे इकडे, तिकडे चिकन.
सुशांत काय बोलतोय बाकी? बाकी ओके, जेवताना बोला नाही, ताट जेवता तो, बाकी काय नाही.
जेवताना बोलायचं नाही.
ओके. अशा प्रकारे आमची पार्टी वगैरे एन्जॉय झाली हा जबरदस्त. आता आम्ही एक फोटो एक शूट करतो आणि आम्ही घरात निघणार आहोत, कारण आमची टायमिंगला पार्टी निघाली आहे. पार्टी व्यवस्थित झाली आहे, सगळं व्यवस्थित. मस्तपैकी आम्ही शेवटचा एक फोटो घेतो एकदा. पार्टी नंतर एन्जॉय झाली हा फुल. ए, पार्टी कशी आली? पार्टी आहे, पार्टी कशी आली जॉईन पार्टी? एक नंबर भाई, एक नंबर भाई. अशा प्रकारे आमची जैन मार्केट म्हणजे पार्टी झाली आहे. आम्ही आता निघालो घरात. नेक्स्ट व्हिडिओ भेटूया. चला, धन्यवाद. तुमका व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट म्हणून नक्की सांगा आणि चला, बाय बाय. ओके, धन्यवाद.